सुधाकर बडगुजरांची ठारे ठाकरे गटातून हकालपट्टी, पक्षविरोधी कारवाई केल्यानं निर्णय. मोहोळमध्ये गळफास घेऊन गर्भवतीची आत्महत्या, सासरच्यांनी हत्या केल्याचा नातेवाईकांचा आरोप. हगवण्याच्या जेसीबी प्रकरणी बँक अधिकारी गोत्यात, पोलिसांकडून बँक अधिकाऱ्यांची चौकशी. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीची तयारी सुरू. मुंबईत भाजपा मोठा भाऊ तर शिवसेना लहान भाऊ. ठाण्यात शिवसेना मोठा भाऊ तर भाजपा छोटा भाऊ असणार. पंजाबमधील आणखी एक युट्यूबर अटकेत, पाकिस्तानासाठी हेरगिरी केल्याच्या आरोपाखाली अटक. ज्योती मल्होत्रा पाकिस्तानींच्या संपर्कात असल्याची माहिती. आणि चोवीस तासात सोन्याच्या दरात एक हजारांची वाढ, चांदीच्या दरात दोन हजार पाचशे रुपयांची वाढ. सोन्याचे दर जीएसटीसह एक लाख तीनशे वर.